आज सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आपण पाहताय की सुरुवात चांगली आहे. सुरुवातीला ऊन कमी असल्यामुळे उत्साहामध्ये मतदान दिसतं आहे. अ, मतदानाला रांगा लागलेल्या आहेत आणि माझं सुद्धा मत आंबेडकर नगर, शिवाजीनगरच्या क्षेत्रामध्ये आंबेडकर नगरच्या या नगरपालिकेच्या शाळेमध्ये या ठिकाणी आहे आणि मी कुटुंबासहित या ठिकाणी मतदान के- केंद्रावर जाऊन माझं मत या ठिकाणी देऊन आलेलो आहे.
बरेच लोक अजूनही घरून बाहेर निघत नाही ऊन असल्यामुळे. त्या लो- त्यांना मतदारांना आपण काय अपील कराल जेणेकरून
मी तर सर्वांना आवाहन करायचं आहे मला की लोकशाही प्रबळ करण्याकरता, लोकशाहीला अधिक मजबूत करण्याकरता देशामध्ये सर्वत्र मतदान होत आहे. आपणही मतदान केलं पाहिजे आणि आपल्या मतदानाचा हक्क आपण बजावला पाहिजे.
काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे की ज्यांनी धोका दिलेला राहुल गांधींना, त्यावेळी मतदाता जे आहेत त्यांना धडा शिकवणार.
मला याच्यावर आज काही प्रतिक्रिया द्यायची नाहीये. मतदान सुरू आहे, मतदान सुरू आहे आणि मतदान सुरू असताना मला कुठली राजकीय स्टेटमेंट करायचं नाहीये. बघू, एक mood of the nation set झालेला आहे आणि त्या देशामधल्या मूडप्रमाणेच या ठिकाणी मतदान उत्साहामध्ये निश्चित पार पडेल.
सर, आप मतदान.